हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर उद्या आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीनिमित्त मी तुम्हाला एकदम सिम्पल असा मेकअप आणि पटकन अगदी अर्ध्या मिनिटाच्या आत हेअरस्टाईल मी कशी करत असते ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिला मेकअप करून घेऊया. तर मेकअप सिम्पलच आहे मी, त्यामुळे ज्यांना कोणाला सिम्पल मेकअप करायला आवडतं त्यामुळे तुम्ही असा मेकअप करू शकता. तर सगळ्यात पहिलं पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावून घ्यायचं, त्याने कसं चेहरा छान होतो, तर त्यामुळे मी रोज लावून घेत असते. आता इथं तुम्हाला वाटलं तर तुम्ही फाउंडेशन पण वापरू शकता, पण आता माझं फाउंडेशन नाही आणि मी फाउंडेशन जास्त करून वापरत पण नाही, त्यामुळे मी फक्त गार्नियरची क्रीम माझ्याजवळ असते, तर मी तीच डेली यूजसाठी वापरत असते. तर इथं गार्नियरची क्रीम आहे, ती गार्नियरची क्रीम सगळीकडे लावून घ्यायची चेहऱ्याला. आता इथं तुम्ही क्रीमऐवजी फाउंडेशन पण वापरू शकता, पण मी जास्त करून वापरत नाही फाउंडेशन, त्यामुळे माझ्याजवळ नाही पण फाउंडेशन कधी तर वापरत असते. आणि तुम्हाला जर आवडत असेल फाउंडेशन वापरायला आणि असेल पण, तर तुम्ही क्रीमच्या ऐवजी फाउंडेशन व्यवस्थित लावून घ्यायचं आणि ब्युटी ब्लेंडरनी छान त्याला ब्लेंड करून घ्यायचं फाउंडेशनला. नंतर आता मी क्रीमच फक्त लावली होती, त्यामुळे क्रीम फक्त हाताने छान व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायची आणि नंतर पावडर लावायची. तर झाला एवढा सिम्पल असा माझा मेकअप असतो, ह्याच्यापेक्षा जास्त मी काही करत नाही. आणि कधी तर असतं खूप मोठा काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल, फंक्शन वगैरे असेल त्यावेळेस करत असते मेकअप मी, असा म्हणजे एवढा पण नाही, फक्त आपलं बऱ्यापैकी फाउंडेशन वगैरे लावून, नाहीतर इतर वेळेस सिम्पल असाच मेकअप असतो माझा. माझ्या सगळ्यात जास्त भर म्हणलं तर लिपस्टिकवर असतो, त्यामुळे मी एकदम छान लिपस्टिक फक्त वापरत असते. आणि कसं आपला मेकअप आहे तर लिपस्टिकमुळंच छान दिसत असतो, त्यामुळं आता मी छान पॉन्ड्सची पावडर लावली, पावडर लावून घेतली व्यवस्थित. पावडर लावून झाली का लगेच आता लिप लायनर आहे, त्या लिप लायनरने पहिलं हे करून घ्यायचं, बॉर्डर आखून घ्यायची छान असं ओठांना, म्हणजे कसं लिपस्टिक आहे तर बाहेर वगैरे जात नाही, त्यामुळे लिप लायनरनं व्यवस्थित शेप देते पहिला आणि नंतर लिपस्टिक लावते. लिप लायनर आणि लिपस्टिक माझं दोन्ही सेमच कलरचं आहे आणि ते छान व्यवस्थित लावून घ्यायचं आणि सिम्पल असा मेकअप झाला. आता मी काजळ पण नाही लावलं आणि आयलायनर किंवा मस्कारा, आयब्रो पेन्सिल हे पण काही लावलं नाही, एकदम सिम्पल असा मेकअप ठेवला आहे. आता कसं संक्रांतीला म्हणलं की कसं सिम्पलच मेकअप असतो, जास्त मेकअप करून पण चालत नाही, त्यामुळे संक्रांतीला तेवढंच थोडंच मेकअप करायचं आपण, असं दिसायला छान व्यवस्थित दिसलं पाहिजे. खूप जास्त मेकअप तर करून काय उपयोग. गावी कसं, गावी म्हणजे काय सगळीकडंच मेकअप वगैरे करायचा आणि ओसायला जातात, मंदिरात जातात, त्यामुळे एवढा मेकअप पण चांगला वाटत नाही. त्यामुळे सिम्पल पण एकदम छान असा दिसला पाहिजे मेकअप. आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता फक्त पावडर, क्रीम आणि मॉइश्चरायझर लावून आपला छानसा मेकअप तयार झाला आहे. चेहऱ्यामध्ये छान असा फरक पण वाटतोय. आणि नंतर काय पाहिजे तशी साडीवरची मॅचिंगची टिकली लावू शकता किंवा आपली लाल कलरची नेहमीची टिकली लावली तरी पण चालते. आणि तर माझा बघू शकता माझा फायनल आता मेकअप आहे तर झाला. आता लगेचच हेअरस्टाईल करायला घेते.
आणि हेअरस्टाईल तर खूप म्हणजे खूप सोपी आहे, एकदम सिम्पल आणि एकदम पटकन होते. तुम्ही जर ही हेअरस्टाईल केली ना आणि असं वाटतं की हेअरस्टाईल समोरच्या लोकांना समजत पण नाही की हेअरस्टाईल नक्की केली तरी कशी, काहीसुद्धा लागत नाही. जे आपण डेली यूज करतो क्लचर, त्या क्लचरवर हेअरस्टाईल ही माझी मी तर केली. तर तुम्ही समोरून कसं पण तुम्ही भांग पाडू शकता, पोप पाडू शकता, साईडने भांग पाडू शकता किंवा मधून भांग पाडू शकता. आता मी इथं पोपच पाडते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मधून भांग पण पाडू शकता. आता ओसायला जायचं म्हणलं की काय सगळे हळदी कुंकू कुंकू नंतर तीळ वगैरे केसामध्ये लावत असतात आणि त्यामुळं कसं मधून पण भांग पाडलेला छान दिसतो. तर आता मी काय पोपच पाडते, पोप पण छान वाटतो. पोपनी पण काय भांगामध्ये कुंकू गुलाल वगैरे वगैरे भरता येतो. आता मला इथं काय कॅमेऱ्यामध्ये बघून काय समजत नव्हतं, त्यामुळे मी काय केलं साईडला आरसा पण घेतला होता आणि आरशामध्ये बघून आपला पोप पहिला पाडून घेतला. त्याला काही जास्त वेळ लागत नाही आणि होतं कसं मी काय जास्त पाडत नाही, कधी तर पाडत असते, कधी तर म्हणण्यापेक्षा नसतो जास्त करून, त्यामुळे एवढी सवय नाही माझ्या केसांना तशा पोप पाडायची. आता कुणाकुणाच्या केसांना कसं रोज पाडतात ते, त्यामुळे पटकन त्यांना पडतो. आता माझ्या केसांना जास्त सवय नाही, त्यामुळे थोडा वेळ लागला, पटकन आपला पाडून घ्यायचा. एवढा पण वेळ नाही, अगदी मिनटाच्या आतच पोप पाडून झाला माझा. नंतर क्लिप लावून पॅक करून घ्यायचं, एक किंवा दोन क्लिप बस होतात. आणि नंतर आता इथं तुम्हाला वाटलं तर तुम्ही you pin पण वापरू शकता, नसेल तर नाही वापरले तरी चालते. म्हणजे you pin नसेल तर काहीच हरकत नाही. आता माझ्याजवळ काही you pin नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही you pin hairstyle करताना घेऊन बसू शकता. आता इथून पुढं काय करायचं, आता पोप पाडलं की चेहरा पूर्ण असा मोकळा मोकळाच वाटतो मला, त्यामुळे मी काय करते थोडीशी केस आहे तर पुढं काढते, म्हणजे कसं जरा वेगळं असं वाटत नाही, नाही तर पूर्ण सगळेच केस मागं गेल्यासारखं वाटतं, असं मला थोडं वेगळंच वाटतं. त्यामुळे मी थोडीशी केस पुढं घेत असते, म्हणजे आपला जास्तच केस असे मागं ओढून घेतलेत असं नाही वाटणार. त्यामुळे तुम्ही पण असे समोरून थोडेसे केस काढू शकता. मला तर तसं काढू वाटतं म्हणजे ते म्हणजे असं सगळेच केस मागं घेतले की एवढे छान व्यवस्थित वाटत नाही म्हणून. तरी तू बघू शकता समोरून आपलं सगळे आता हेअरस्टाईल आहे. आता सगळं जे आहे ते मागच्या साईडने, त्यामुळे आता मी साईड बदलून बसते, म्हणजे तुम्हाला समजेल नक्की काय करायचं आहे ते. सगळं सामान बेडवर घेऊन बसले होते, त्यामुळं काही सापडेना, पण क्लचर कुठे गेला म्हणलं, नंतर क्लचर शोधून त्याला घेतला पहिला हातात आणि नंतर बघू शकता तुम्ही आता. पण ही हेअरस्टाईल करायची म्हणले ना तर केस जरा लांब लागते, त्यामुळं केस लॉंग असतील तरच ही हेअरस्टाईल करता येते. आता तुम्ही बघू शकता केसला छान व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचं आणि त्याचा आपलं छान असं गोल करून आपण केस रोज कसे बांधतो तर सेम तशा पद्धतीनेच असं गोल त्याचा तयार करायचा आणि सगळे केस पुढच्या साईडला घ्यायचे आणि सगळ्यात जे शेवटचे केस आहेत ते घेऊन असा क्लचर लावून घ्यायचा, तिथं पॅक करायचा. क्लचर चांगला पाहिजे जरा, एकदम सगळे व्यवस्थित पॅक केस बसतील असा. आणि नंतर जे काय आता वरचे केस राहिले ते सगळे त्या ह्याच्या मागं नंतर टाकून द्यायचे. आणि तुम्ही इथं बघू शकता एकदम छान असं आपल्या केसाचा एकदम असं आपण ते बंद वापरून हेअरस्टाईल करतो ना त्याच्यापेक्षा पण छान अशी हेअरस्टाईल झाली. साईडनी गजरे वगैरे लावलं ना तर लोकांना तर ही हेअरस्टाईल कन्फ्यूज करते, नक्की केले तरी काही ना अजिबातच समजत नाही. आणि खूप मस्त आणि वेळ पण लागत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साईडनी you pin वगैरे लावून पॅक करू शकता, पण मला काही गरज वाटत नाही आणि त्यामुळे मी असेच हेअरस्टाईल आहे तर करत असते कधी तर साडी वगैरे घातली तर. आता काय सगळं तयार झाले होते, बांगड्या घातल्या होत्या, छान हेअरस्टाईल केली, मेकअप झाला. आता नथ पण घातली, म्हटलं चला आता नथ पण घालून तुम्हाला दाखवू. एकदम मस्त असं छान तुम्ही पण असं संक्रांतीला हेअरस्टाईल सिम्पल असा मेकअप करू शकता. बघू शकता किती छान असा मेकअप झाला. जास्त असं मेकअप जास्त पण वाटत नाही, तरी माझ्या आयब्रो वाढलेत आणि एकदम सिम्पल पण एकदम छान असा मेकअप दिसतोय. लिपस्टिकमुळं सगळ्यात जास्त मेकअप उठाळून दिसतोय. आणि चला तर मग तुम्हाला माझा सिम्पल असा मेकअप कसा वाटला तुम्हाला लांबून पण दाखवते. आणि मी घातला होता घागरा घातला होता आणि घागऱ्यावर एकदम छान असं साडी नेसतो तशीच ओढणी घेतली होती आणि एकदम छान अशी ही नथ आणि मस्त असं तयार वगैरे झाले. चला तर आजचा मेकअप आणि हेअरस्टाईल कशी वाटली ते नक्की सांगा. तर बाय.